नमस्कार शेतकरी बांधवांनो, sheti eak shastra या आपल्या चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण जो बोलणार आहोत तर अशा एका जमिनीबद्दल जो बोलणार आहोत जी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, पण शेतकऱ्यांसाठी कायम ती डोकेदुखी ठरत आहे. शेतकरी मित्रांनो, ही जमीन आहे चुनखडीयुक्त जमीन. अनेक शेतकरी म्हणतात खतं टाकली, पाणी दिलं, पण तरीही पीक नीट येत नाहीत, पानं पिवळी पडतात, फुलं गळतात. याचं मूळ कारण म्हणजे जमिनीतील जास्त चुनखडक. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यातील पहिली जी गोष्ट आहे तर चुनखडीयुक्त जमिनीतील समस्या कोणकोणत्या आहेत यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यानंतर चुनखडीचे प्रकार आणि त्याचे परिणाम जमिनीवर काय होतात याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आणि शेवटचा जो पर्याय आहे तर शेवटी शास्त्रशुद्ध उपाय याच्यावरती काय केले जातील तर याबद्दल आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा, कारण शेवटी मी फळबागावर चुनखडीचा कसा परिणाम होतो आणि त्यावर उपाय काय आहेत तर याच्यावर आपण खास चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीतील ज्या समस्या आहेत त्याच्यावर आपण ती पहिली जी समस्या आहे तर ती आहे पीएच जास्त असणे. साधारण चांगल्या जमिनीचा जो पीएच आहे तो सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच असतो, पण चुनखडीयुक्त जमिनीचा पीएच हा आठ ते आठ ते नऊ पॉईंट पाच इथपर्यंत असतो. यामुळे खतं व अन्नद्रव्य झाडाला मिळत नाहीत. असा एखाद्याला साखरेचा आजार असेल तर गोड खाल्लं तरी शरीराला उपयोग होत नाही, तसंच खत झाडा झाडांना उपयोगी पडत नाहीत. अन्नद्रव्याची कमतरता हे दुसरं कारण आहे. लोह, झिंक, मॅग्नीज, बोरॉन ही द्रव्य पिकांना उपलब्ध होत नाहीत. लोह मिळाला नाही तर पान पिवळी होतात, शिरा मात्र हिरव्या राहतात, यालाच आपण आयरन क्लोरोसिस म्हणतो. झिंक कमी झाला तर झाडाची वाढ खुंटते, फुलं गळतात. बऱ्याचदा शेतकरी समजतो की कीड आली, पण खरं कारण म्हणजे ही कमतरता असते. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो सेंद्रिय पदार्थ सुद्धा याच्यामुळे कमी होतो. या जमिनीत कार्बनचं प्रमाण जे असतं तर ते अतिशय कमी असतं. माती जिवंत ठेवणारे गांडूळ, सूक्ष्म जंतू कमी असतात, म्हणून खत टाकली तरी त्याचा उपयोग नीट होत नाही. शेतकरी मित्रांनो, पाणी साठवण्याची क्षमता जी असते तर या चुनखडीयुक्त जमिनीत फार कमी असते. ही जमीन पाणी धरून ठेवत नाही. पाऊस झाला की लगेच खाली शिरतं, ऊन न लागली की लगेच भेगा पडतात, पीक सतत ताणातात, फुल फळ नीट धरत नाहीत. शेतकरी मित्रांनो, खताचं कार्य कमी करतं. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये हा एक प्रॉब्लेम आपल्याला महत्त्वपूर्ण आहे. डीएपी, युरिया, पोटॅश खते शेतकरी वापरतो, पण चुनखडीमुळे फॉस्फरस जमिनीत उपलब्ध स्वरूपात जातो, म्हणजे खत टाकली याचा फायदा अजिबात होत नाही. शेतकऱ्यांचा खर्च हा वाया जातो. आपण पाहणार आहोत चुनखडीचे प्रकार आणि त्याचे परिणाम काय प्रकारे होतात. तर चुनखड जी आहे तर ती ती तीन प्रकारची असते. सक्रिय चुनखडक, ज्याला आपण ॲक्टिव्ह लाईम म्हणतो, ही पाण्यात पटकन विरघळते, पीएच झपाट्याने वाढतो, त्यामुळे याच्यामुळे अधिकचं नुकसान होतं. यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्य झाडांना मिळणं अवघड होऊन जातं. त्यानंतर जो दुसरा जो प्रकार आहे तर तो निष्क्रिय चुनखडक आहे, जे आपल्याला खड्याच्या स्वरूपात दिसते.
ही जमिनीत दगडासारखी जरी असली तरी याचा जो परिणाम आहे तो हळूहळू होतो आणि याच्यामुळं नुकसानची जी पातळी जी आहे तर ती थोड्या प्रमाणामध्ये कमी दिसते आपल्याला. त्यानंतर फ्री कॅल्शियम कार्बोनेट हा एक तिसरा चुनखडीचा प्रकार आहे. याच्यामुळं काय होतं, जमिनीवर जे आहे तर ते पांढरे थर दिसतात. अशा जमिनीत पाणी पटकन खाली निघून जातं आणि झाडाला जो ताण आहे तो लवकर येतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जमिनीत जितकी सक्रिय चुनखड जास्त असते तितकीच पिकांची जी अडचण असते किंवा जेवढ्या समस्या असतात ते जास्त असतात. तर त्यामुळे आपण आता शेवटचा मुद्दा जो आहे आपला, तर फळबागावर चुनखडीचे परिणाम काय होतात तर याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. फळबाग ही दीर्घकाळासाठी असते, म्हणून जमिनीत चुनखडक असेल तर समस्या गंभीर होतात. आंबा, लोह व झिंक कमी झालं तर पानं पिवळी होतात, वाढ खुंटते. डाळिंबामध्ये बोरान कमी झालं तर फुल व फळ गळतात आणि फळं फाडतात. संत्रा, मोसंबी, आयर्न क्लोरोसिस मोठ्या प्रमाणावर दिसतो, फळ लहान व चवहीन होतात. त्यानंतर द्राक्षे जे आहेत तर झिंक बोरान अभावामुळे घड लहान, दाणे नीट भरत नाहीत आणि केळीमुळं पानं पिवळी आणि घड लहान राहतात. शेतकरी मित्रांनो, फळबाग लावायच्या आधी माती तपासणी करून पी एच आणि चुनखडीचं प्रमाण तपासणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा बाग लावली की सुधारणा करणं हे अतिशय कठीण आहे. तर आता याच्यावरती उपाययोजना आपल्याला काय करता येईल तर हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर मातीचा पी एच सुधारण्यासाठी आपल्याला जर सल्फर वापरायचा आहे, सूक्ष्म जंतूच्या मदतीने ते आम्ल तयार करत आणि पी एच कमी करतं. त्यानंतर आपण जिप्सन दहा ते पंधरा क्विंटल प्रति एकरमध्ये आपण जर टाकलं तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यानंतर सेंद्रिय पदार्थ वाढवण्यासाठी आपल्याला शेणखत कंपोस्ट नियमित टाकायला हवं, जेणेकरून की आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्यानंतर ढेंचा, सण, ज्वारी, हिरवी पिकं घेऊन जमिनीत नांगरून टाका आणि जमिनीत गाडा, यामुळे माती जिवंत राहते आणि पाणी धरून राहते. त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी, आपल्याला बऱ्याचदा काय होतं याच्यावरती परिणाम होतो, त्याच्यामुळे आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी याच्यामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर शक्य असेल तर फेरस इजाटा आणि झिंक इडिटा चिलेटेड स्वरूपात आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर खत व्यवस्थापन काय करायचं तर डी ए पी ऐवजी एस एस पी वापरा, कारण त्यात सल्फर मिळतं. खत टप्प्याटप्प्याने द्या. त्यानंतर सेंद्रिय प्लस प्लस रासायनिक खत एकत्र द्या. त्यानंतर आपल्याला जे आहे तर पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं, ठिबक सिंचन वापरा, मल्चिंग करा. त्यानंतर शेततळी बंधारे करून पाणी टिकवा, याच्या पलीकडे आपल्याला उपाय नाही आहेत. त्यानंतर पीक पद्धती आपण कशी घेतली पाहिजे तर डाळवर्गीय जे पीक आहे, सोयाबीन असेल, हरभरा असेल किंवा मूग, उडीद यांचा समावेश करा, जेणेकरून की एकाच पिकाचं मोनोक्रॉपिंग आपल्याला टाळता येईल. आपल्याला निष्कर्ष याच्यातून काय भेटतो तर शेतकरी मित्रांनो, चुनखडीयुक्त जमीन ही समस्या खरी आहे, पण जर आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने उपाय केले तर ह्याच जमिनीतून भरघोस उत्पन्न सुद्धा घेता येतं. फळबाग असो किंवा हंगामी पिकं, सेंद्रिय खतं, जिप्सम, सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि ठिबक सिंचन हे उपाय नियमित करा. माती सुधारेल, पीक तंदुरुस्त राहतील आणि उत्पन्न वाढेल. अशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि sheti eak shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.